नमस्ते, मी सोनल Harshal Sanchit चॅनलवरून तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवतोय भरलेले बोंबील. हे बघा, आपण बोंबील आणले आहेत आता आणि हे असे मध्ये चिरून घेतलेत, मध्ये भाग केले असं. आता ह्याच्यासाठी लागणारं साहित्य तिखट मसाला आहे, धना पावडर आहे, हळद आहे, लाल काश्मीरी मसाला आहे, मिरची पावडर आहे आणि थोडंसं मा गरम गो गरम मसाला पावडर घेतले, मीठ आणि हे लसूण भरपूर घेतलेत, दहा दहा पंधरा पाकळ्या असतील लसणीच्या ह्या, कोथिंबीर आणि लिंबू, दीड लिंबू आहे थोडंसं. हे बघा, आपण मसाले घेतले, तिखट मसाला, धना पावडर, हळद, लाल काश्मीर मिरची पावडर आहे आणि ही धना पाव मसाला गरम मसाल्याची पावडर आहे, मीठ, लसणीच्या पंध पाकळ्या पंधरा घेतल्या आहे आणि थोडंसं अद्रक घेतलं आहे चवीनुसार आणि कोथिंबीर आहे आणि लिंबू घेतलं आहे. हे बघा, हे सगळं आता मी मिश्रण एकत्र करते, सगळे मसाले एकत्र करते. सगळे मसाले एकत्र केले, त्याच्यामध्ये मी लिंबू पिळते. संचित काय करतो तू बाबू? हाय कर नाही, काय खातो दाखव, काय खातो? खाऊ खाऊन दाखव कसे खायचे. हे बघा, हे आणि सगळं एकत्र करते, एकत्र करून घेते.
हे बघा, आपलं बोंबीलसाठी मसाला भरा बोंबील भरण्यासाठी मसाला तयार झाला आहे. हे बघा, आपण तयार केलेला मसाला आता बोंबलाला भरून घेऊया. हे बघा, हे असे भरून घ्यायचे. हे असे बोंबील आपण भरून घेऊया आणि बाकी तुम्हाला मी नंतर दाखवते सगळे बोंबील भरल्यावर. असं आपण ना आता सगळ्या बोंबलाला मसाला लावून घेऊया. आणि असं रोळ बनवायचं आणि ही काठी, हे बघा भरलेलं बोंबील तयार झालं आहे. आणि मी याला तेलात फ्राय करायचं आहे. हे बघा, तुम्ही असं पण फ्राय करू शकता मसाला भरून.
Sanchit.
हे असं पण भरू शकता. मी असे अर्धे असे भरले आणि अर्धे तसे भरले. बस. आता त्याच्यासाठी आपल्याला कोटिंगसाठी साहित्य लागणार आहे ते आता आपण तयार करूया. तांदळाचं पीठ घेतलं आहे मी, रवा घेतला आहे, मीठ घेतलं आहे थोडंसं, लाल काश्मीर मिरची पावडर घेतली आहे आणि आपला घरगुती तिखट मसाला. हे आता सगळं मिश्रण एकत्र करते. हे बघा, आता आपण तळायला सुरुवात करूया. हे मी आता हे पीठ असं ह्याच्यावर टाकते. हे बघा, पीठ असं पूर्ण सगळ्या साईडला लागलं पाहिजे व्यवस्थित.
गेली नाही अजून. हा मग कोण घरात ना ना ते याला गेले.
हे बघा, असं पूर्ण साईडला पीठ लागलं पाहिजे. आणि मग नंतर बोला अशा प्र- हे बघा, आता आपण अशा प्रकारे सगळे शॅलो फ्राय करून घेऊया. हर्षलला असं वाटतं मी कधी खातोय. खेळून आलाय आत्ता, कधीचा खेळतोय दुपारपासून, आत्ताच गेला ना. अशा प्रकारे आपण सगळे तळून घेऊया, फ्राय करून घेऊया. चांगले खुसखुशीत झाले पाहिजे ते. तेल मी जास्त का नाही टाकलं म्हणजे ते उरलं जाईल ना, म्हणून जास्त नाही टाकलं. त्याला चांगलं मस्तपैकी कुरकुरीत होतील. कालवण थंड होऊन जाईल. हे बघा, आपले भरलेले बोंबील तयार झालेले आहेत. कमेंट करून सांगा तुम्ही. हर्षल आमचा टेस्ट करतोय.
मस्त. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.
Bye bye.